देशातील भारतीय जनता पार्टीचे गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व नेते मुस्लिम समाजाच्या मुस्लिम धर्मावर, इस्लाम धर्मावर कायम गलिच्छ भाषेत बोलणारे अचानकपणे रमजान ईदला मोदी किट द्यायला गेले लागले. यामध्ये काहीतरी कूटनीती कारस्थानचं कारण होणार आहे असं दिसून येत आहे, अशी माहिती प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलेलं आहे. कारण भाजपच्या बजरंग दलाची शाखा, आर एस एसची शाखा, विश्व हिंदू परिषदेची शाखा, हिंदुत्ववादी संघटनेच्या शाखा कायम मुस्लिमांच्या विरोधात आगपा पाखड करत असतात आणि या शाखेचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते कायम मुस्लिमांच्या घरात आज काय शिजवले हे वाकून बघणारे, मुस्लिमांच्या घरात फ्रीजमध्ये काय ठेवले हे वाकून बघणारे, गोहत्या का केली म्हणून अनेक मुस्लिमांच्या मुलांची हत्या करणारे, मशिदीवरचे भोंगे काढणारे, मस्जिदवर हल्ले करणारे, वक्फ बोर्ड संपुष्टात आणण्याची भाषा करणारे, हिजाबवरून मुलीवर हल्ले करणारे, मुस्लिम मुलांचे शिष्यवृत्ती बंद करणारे, हज यात्रेला जाणाऱ्या भाविकांचं अनुदान बंद करणारे, मौलाना अब्दुल कलाम आझाद महामंडळाचे अनुदान रोखणारे, अल्पसंख्याकांना आरक्षण न देणारे, मुस्लिम उद्योजकांना कुठलीही योजना न देणारे, मुस्लिमांच्या विकासासाठी असणाऱ्या योजना बंद करणारे, पक्षातील काही संत साधूंच्या मार्फत बॉम्बस्फोट घडवून ते मुसलमानांवर ते मुसलमानांनी घडवलं हे ठामपणे सांगणारे, काँग्रेसमधून बाबा सिद्दीकीला अजितदादा गटात घेऊन अजितदादा यांना अंधारात ठेवून बाबा सिद्दीकीची हत्या घडवून आणणारे, भविष्यातील महाराष्ट्रातील अजितदादा गटातीलच परत एकदा मुस्लिम नेत्याची हत्या करण्याचा इरादा असणारे, बाबरी मशीद उद्ध्वस्त करणारे, बनावट गोध्रा हत्याकांड घडवून आणून स्वतःचे कार्यकर्ते रेल्वेतून घेऊन त्यांच्यावर पेट्रोल ओतून पेटवून देणारे हेच भाजपचे, परंतु सध्या देशाच्या वरिष्ठ पदावर असणारे भाजपचे नेते परंतु हे गोध्रा कांड हत्याकांड मुस्लिम कार्यकर्त्यांनी घडवून आणले असे कायम आरोप करणारे आणि त्यातून गुजरात दंगल घडवून त्यावरच सत्तेवर येणारे, काही जणांना सत्तेचा तुकडा टाकून कायम मुस्लिमांच्या विरोधात भडकाऊ भाषण देणारे, भाजपच्या बड्या नेत्याने नागपूरमध्ये ईदच्या तोंडावरच दंगल घडवून आणि त्याच ईदला स्वतःच्या बुद्धीतून निघालेल्या कल्पक चातुर्याच्या बुद्धिमत्ता विचारांवर मुस्लिमांना खुश करण्यासाठी सौगात ए मोदी या नावाने ईद किट देणाऱ्या याच फडणवीसने मोदी किट देऊन त्यामध्ये काहीतरी विषप्रयोग करून मुस्लिमांना संपवण्याचं कटकारस्थान रचलेलं नाही ना, याची शंका मनामध्ये येऊ लागली आहे. त्यामुळे तमाम मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे, सौगात ए मोदी हे दिलेल्या ईदच्या किटचा स्वीकार करू नका आणि त्याचा निषेध व्यक्त करा, कारण ती हीच वेळ आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या प्रेमापोटी निर्माण झालेल्या हिंदुत्ववादी संघटनेच्या निषेध करण्याच्या आणि घेतलेलं किट वापरू नका, कारण ते देण्याच्या पाठीमागे काहीतरी काळंबेरं नक्कीच दिसत आहे. यामध्ये विषप्रयोगासारखा प्रयोग होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे काहीतरी घडवून आणण्याचा मोठा प्लॅन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आहे, अशी माहिती प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात त्यांनी म्हटलेलं आहे.